Arvind Indo public school, Heti, Saoner येथे विविधतेतून एकतेचे महत्त्व पटवून देण्यासाठी विश्व मानव एकता दिवस साजरा करण्यात आला. शाळेचे प्राचार्य राजेंद्र मिश्रा यांनी विद्यार्थ्यांना मानव एकता दिवसाचे महत्त्व सांगताना संकटात सापडलेल्या जगातील कुठल्याही कानाकोपऱ्यातील व्यक्तीच्या मदतीला लोक धावून जातात, यामागे प्रेरणा असते. एकताची यातूनच प्रेरणा घेऊन दरवर्षी वीस डिसेंबर दोन हजार पाच रोजी संयुक्त राष्ट्रांनी हा दिवस साजरा करण्याची घोषणा केली. लोकांना एकमेकांशी जोडून ठेवणारा, समाजात एकता आणि संबंधांची मानसिक भावना निर्माण करणारे उद्देशाची जाणीव म्हणून एकता दिवस साजरा केला जातो. या उपक्रमाअंतर्गत विद्यार्थ्यांनी विविधतेतून एकता दर्शवणारे चित्र काढून प्रदर्शित केले. तसेच वर्ग आठवी मधील विद्यार्थ्यांनी अंकिता बागडे व सुहानी लोलुसरे यांनी आपले मत व्यक्त केले. या कार्यक्रमात शिक्षकांनी उत्कृष्ट सहकार्य केले. Vidarbha news bureau, Saoner.